आमिर खानच्या मुलाचा महाराज हा चित्रपट हिंदूंच्या भावना दुखाविणारा. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. चित्रपटावर बंदी आणा. खोपोली परळी जांभूळपाडा महाजन समाजातर्फे खोपोली ठाण्यात निवेदन. आमिर खानचा मुलगा जुनैद खान आज महाराज या चित्रपटात नेटफ्लिक्सवर प्रदर्शनासाठी येणार होता. महाराज चित्रपटात श्रीकृष्णावर अशोभनीय कमेंट करण्यात आल्याने या चित्रपटावर गुजरात उच्च न्यायालयाने बंदी घातली असली तरी या चित्रपटावर हिंदू आणि सनातन धर्माच्या भावना दुखावल्याच्या निषेधार्थ खोपोली परळी जांभूळपाडा महाजन समाजातर्फे आक्रमक पवित्रा घेत खोपोली ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना निवेदन देत शासनाने महाराष्ट्रातही बंदी घातली पाहिजे असे निवेदन सोमवार दिनांक 17 जून रोजी दिले आहे.
We are the Pushtimarg and हम कहना चाहते हैं कि जो भी कुछ भी मतलब फेक चीज़ें बोली गई है हमारे रिलीजन के बारे में, सिर्फ फेक चीज़ें नहीं करना चाहिए, because हमारे फ्यूचर में भी रॉन्ग इम्पैक्ट पड़ेगा. जो भी हमारे एंसेस्टर है, वो हमारे कुछ अच्छा ही काम के लिए हम किया है. जो भी फालतू में चीज़ें बोली है हमारे पूर्वजों के बारे में, ऐसा टॉलरेट हम भी नहीं कर सकते हमारे भगवान के बारे में. सो we request कि कुछ स्ट्रिक्ट एक्शन लिया जाए इस फिल्म के बारे में एंड हो सके तो बॉयकॉट ही किया जाए. We can't tolerate this things to our God.
Aamir खानचा मुलगा जुनैद खानच्या बॉलिवूड पदार्पणाच्या चित्रपटाला मोठं ग्रहण लागलं आहे. खोपोली परळी जांभूळपाडा महाजन समाजातर्फे खोपोली ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी खोपोली परळी जांभूळपाडा महाजन समाजाचे अध्यक्ष शैलेश विठलानी, परेश मजेठिया, राजेश अभाणी, संजय तन्ना, मनीष ठक्कर, केतन पोपट, किशोरभाई मजेठिया, नितीन राचुरा, जितेश ठक्कर, नवनीत विठालानी, रवी विठालानी, हर्षद विठलानी, मितेश ठक्कर, रसिक मजेठिया, कुमारी ध्रुवी रायचा, निशा शैलेश मजेठिया, पल्लवी रायचुरा, आरती ठक्कर, बंसरी ठक्कर यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खोपोली पोलीस स्टेशन इकडे वैष्णव पुष्टीमार्ग वैष्णव समाज जे इकडे आलेले आहे. तर मेन विषय असा आहे का महाराज म्हणून एक नेटफ्लिक्सवरती मूवी लॉन्च करण्यात आलेली आहे. ती आमिर खानच्या मुलांनी याचं डायरेक्शन केलेलं आहे आणि यशराज स्टुडिओजमध्ये हे सगळं केलेलं आहे. तर गुजरातमध्ये गुजरात हायकोर्टाने या मूवीला तिकडे स्टे दिलेला आहे आणि आज पूर्ण वैष्णव समाज जे आहे, गुजराती वैष्णव समाज, यांच्याबद्दल किंवा महाराज जे आपले साधू संत असतात, तर त्यांच्या विरोधात पूर्ण या नेटफ्लिक्सच्या मूवीमध्ये, महाराज मूवीमध्ये सगळं टाकलेलं आहे. तर ह्याचा सक्त विरोध आज आम्ही इकडे दर्शवायला खोपोली पोलीस स्टेशन इकडे जमलेलो आहोत आणि कृष्णपंथीय सगळे समाज जे आहे आपले, तर त्यांनी आज आम्ही, तुम्ही बघताय का पोलीस स्टेशन, खोपोली पोलीस स्टेशनमध्ये शीतल राऊत साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की या मूवीला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा बॅन करावं आणि शीतल राऊत साहेबांनी आपल्याला, जे आपले PI आहेत, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे का SP साहेबांकडे आजच्या आज हे निवेदन जाईल आणि लवकरात लवकर महाराज मूवीवरती ह्याच्यावरती जे कारवाई करण्यात येणार आहे त्याचे पूर्णपणे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि आम्ही ही अपेक्षा कदम साहेब, आपले DYSP साहेब आहेत, शीतल राऊत साहेब आहेत किंवा गार्गे साहेब आहेत, सोमनाथ गार्गे साहेब SP साहेब, यांच्याकडनं ही अपेक्षा ठेवतो की महाराज मूवीवरती लवकरात लवकर मोठी कार्यवाही व्हावी आणि यशराज स्टुडिओजवरती पण कार्यवाही व्हावी आणि भविष्यामध्ये ह्यांनी समजा असं काही केलं तर आम्ही अंधेरीमध्ये जाऊन यशराज स्टुडिओजला मोठी धडक देणार आणि मोठं आंदोलन उभं करणार, हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.